मनसेच्या आधाराने सावरली कचरेवाडीची शाळा. धैर्यशील पाटील यांच्या इशाऱ्यानंतर मोडकळीला आलेल्या शाळेला मिळाली उभारी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी गोंदवले बुद्रुक नजीक असलेल्या कचरेवाडीची नादुरुस्त शाळा जर दुरुस्त केली गेली नाही तर अधिकाऱ्यांच्या खुर्च्या कार्यालयात ठेवणार नाही असा इशारा प्रसिद्धी माध्यमांमधून दिला होता. त्यानंतर वेळोवेळी शाळा दुरुस्तीचा प्रस्ताव देऊनही त्याकडे दुर्लक्ष करणारे शिक्षण विभाग खडबडून जागं झालं आणि मनसेच्या आधारानं कचरेवाडीची जिल्हा परिषद शाळा पडझडीतून अखेर सावरली. सदर शाळेवर पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. त्या ठिकाणी नवीन नळ कनेक्शन देण्यात येऊन विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. त्याचबरोबर भरपावसात लहानग्या विद्यार्थ्यांना मोडकळीला आलेल्या शाळेच्या भिंती, कधीही उडून जाईल असा पत्रा, अर्धवट मोडलेल्या खिडक्या यामुळं जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावं लागत होतं. पावसाबरोबर येणाऱ्या गार वाऱ्यामुळं थंडीनं कुडकुडावं लागत होतं. हा एकूण प्रकार स्थानिक नागरिकांनी मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या कानावर घालत त्यांच्याकडे शाळेसाठी आणि चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी न्याय मिळवून देण्याची मागणी केली होती. त्यानुसार त्यांनी कचरेवाडीच्या शाळेमध्ये जाऊन वस्तुस्थितीची पाहणी केली. विद्यार्थ्यांशी हितगुज करत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. एकूण परिस्थिती समजून घेतल्यानंतर त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधत 2 दिवसात जर शाळा दुरुस्त झाली नाही तर शिक्षण विभागातील अधिकारी, गटविकास अधिकारी यांच्या खुर्च्या कार्यालयात न ठेवण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार गटविकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी यांनी तात्काळ ही बाब गांभीर्यानं घेत संपूर्ण शाळेची दुरुस्ती करत मोडकळीला आलेल्या शाळेला सावरलं. एकूणच मनसेच्या माध्यमातून करण्यात आलेल्या प्रयत्नांमुळे कचरेवाडीच्या जिल्हा परिषद शाळेला नव्यानं उभारी मिळाली. याबद्दल स्थानिक नागरिक धैर्यशील पाटील, मनविसे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे आणि मनसैनिकांना धन्यवाद देत आहेत.